ट्रक दुर्घटनेतील आरोपीला अटक. कोवाड पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला ठोकल्या बेड्या. ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीचे दोन तुकडे होऊन दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना गुरुवारी दिनांक सत्तावीस बेळगाव कोवाड मार्गावर होसूर नजीक तालुका चंदगड येथे घडली होती. यातील आरोपी ट्रक ड्रायव्हर फरार झाला होता. त्याला कोवाड पोलिसांनी चोवीस तासात पकडण्यात यश आलं आहे. यातील ट्रक नंबर के ए बावीस डी पंचावन्न चाळीस तथा आरोपी ट्रक चालक आनंद शिवपुत्र दुगाई वय वर्ष चौतीस राहणार मनगुत्ती तालुका हुक्केरी जिल्हा बेळगाव हे उचगाव तालुका जिल्हा बेळगाव येथे असल्याचं समजले असता तेथे जाऊन त्याला अटक करण्यात आली आहे.
घटनेचा तपशील असा की गुरुवारी दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी बेळगाव कोवाड मार्गावर होसूर नजीक तालुका चंदगड एका ट्रकने बेळगावहून किनीकडे येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले आणि चालक फेकला जाऊन गंभीर जखमी झाला. दुचाकीवर मागे बसलेला यातून सुदैवाने बचावला. किसन मारुती साळुंके वय बावीस, राहणार शिवणगे, तालुका चंदगड असं जखमीचं नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध कोवाड चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस हवालदार जे आय मकानदार व पोलीस कॉन्स्टेबल खुशाल शिंदे यांनी तपास सुरू केला. दरम्यान बेळगाव जिल्ह्यातील बेकिनकेरे उचगाव भागात शोध घेतला असता या गुन्ह्यातील ट्रक सापडला. त्यानंतर उचगाव येथे आरोपीस अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा वाहनाचा चोवीस तासात शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यात मकानदार आणि शिंदे यांनी तपास केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.